नमस्कार, मी गंगाधर व्यंकट गायकवाड, रहाटी येथील नागरिक असून आमच्या गावामध्ये आमदार राजेश पवार यांच्या पाट्या लागत आहेत की 5 कोटी 84 लाखाचा निधी आलेला आहे गावामध्ये आणि जवळपास 6 महिन्यापासून काम चालू आहे नालीचं, रस्त्याचं. तर ह्यासाठी आम्ही आता लक्षात आलं की याच्यामध्ये 2 इंचाचा खाली हे आहे, गिट्टीचा स्तर आहे 2 इंचाचा आणि त्याच्यावर 2 इंचाचा फक्त साधा बेड मारलेला आहे, 6 पोते सिमेंट टाकून याच्यामध्ये हंडीमध्ये, एका हंडीमध्ये 6 पोते सिमेंट टाकून आणि याच्यावरही 3-4 इंचाचा फक्त CC रोडचा काम चालू आहे. तरी सर्वांना माझी विनंती आहे की आपल्या इस्टिमेटप्रमाणे काम करण्यात यावं. आणि गुत्तेदाराला बोलले असता आमच्या गावातील काही नागरिक त्यांना असं सांगितलं की तुम्हाला काम करायचं तर करून घ्या, नसता बंद करून टाका असं सांगितलंय.
मी गोविंद कोंडीबा गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष, रहाटी खुर्द, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. आज आमच्या गावामध्ये जवळपास 6 महिन्यापासून माननीय आमदार राजेशजी पवार यांच्या निधीतून
आम्ही रहाटी येथील नागरिक माननीय आमदार राजेश पवारच्या माध्यमातून आमच्या रहाटी या गावामध्ये 5 ते 6 कोटी रुपयाचा मागील 4-6 महिन्यापूर्वी निधी आलेला आहे. त्यामुळे आमच्या गावामध्ये युगल जाधव जे इंजिनियर आहेत आणि जे काही सायाळकर गुत्तेदार आहेत त्यांच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये रस्ते आणि नालीचे कामं चालू आहेत. त्यामुळे जे आमच्या गावामध्ये रस्ते आणि नालीचे कामं आहेत ते अतिशय उत्कृष्ट दर्जाचे, निकृष्ट दर्जाचे होत आहेत. त्यामुळे आम्ही संबंधित गावकऱ्यांनी हा विषय मांडून त्या संबंधित गुत्तेदाराशी बोलले असता त्यांची आम्हाला आरेतुरेची भाषा आली. आणि सगळ्यात महत्त्वाचे जे काही आमचे रस्ते आहेत ते नाली रस्त्यापेक्षा उंच झाल्यामुळे इथे बघू शकता तुम्ही, पाणी जे काही पावसाचे पाणी आहे ते पाणी नालीमध्ये पण जात नाही आणि रस्त्यावर सुद्धा थांबत नाही. त्यामुळे आम्हाला या पाण्यापासून अतिशय त्रास होत आहे. त्यामुळे डास होत आहेत. डास चावल्यामुळे आमची त्या व्यक्तींना आजार होत आहे. त्यामुळे सायाळकर या गुत्तेदाराशी बोलले असता बाबुराव सायाळकराचं असं आमच्या गावकऱ्यांच्या व्यक्तींना मत होतं की तुम्हाला काय करायचं आहे ते करू शकता किंवा बांधकाम सुद्धा बंद करू शकता, आमचे कामं बंद करा, आम्ही तर करायला तयार आहोत, असं सायाळकराचं मत होतं. त्यामुळे आमच्या गावकऱ्यांनी संबंधित या चर्चेशी चर्चा केली त्या गुत्तेदाराशी आणि सांगितलं की बाबांनो, असं जर तुम्ही नाली वर करत असाल आणि रस्ता जर खाली ठेवत असाल तर आमचं जे काही पावसाचं पाणी आहे, जे काही सांडपाणी आहे ते पाणी कुठे जाणार आहे? त्यामुळे त्यांना संबंधित प्रश्न विचारला असता त्या गुत्तेदाराचं त्यांनी भरभरून आमच्या गावकऱ्यांना शिव्या दिल्या आणि सांगितलं मी यासमोर.
नमस्कार, मी उद्धव गायकवाड, आमच्या गावामध्ये राजेश पवार साहेब यांचे कामं चालू आहेत. त्यांच्या माध्यमातून जे गुत्तेदार काम करत आहेत ते नाली आणि रस्ता या दोन्हीच्या मधामध्ये जो भरण, साईड भरण भरावं लागते, ते साईड भरण न भरता ते तसंच काम करून निघून गेलेले आहेत. आणि पावसाचे दिवस आहेत, हे पाणी पूर्ण या साईड गार्डामध्ये साचलेलं आहे आणि ह्या पाण्यापासून डास तयार होऊन छोट्या छोट्या लेकराला चावत आहेत. आणि आज आपण पाहतात महाराष्ट्रामध्ये डेंग्यूसारखा बिमारी या ठिकाणी व्हायरल आज प्रचंड मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि या डासपासून आज आमच्या छोट्या छोट्या लेकरांना त्रास होत आहे. त्याकरता या गुत्तेदारांना सक्ती देऊन आमदार साहेबांनी काहीतरी याच्यावर नियोजन लावून याची साईड भरण ताबडतोब करावे करू आणि गुत्तेदाराला सुद्धा कडक राजेश पवारांनी कारवाई करावी.
जे काय आहे ते
जुगल जाधव ते सुद्धा काम पाहायला येत नाहीत, ते एससी मध्ये बसून जाग्याहून काम बघत आहेत. तिथून त्यांना राहाटीचा काय नकाशा कळणार आहे आणि तिथून त्यांना काय कळणार आहे? फक्त ते पैसे घेऊन जाग्याहून सगळं काही सांगत आहेत, परंतु खऱ्या अर्थानं दुर्दशा इथल्या ग्रामीण ग्रामस्थांची होत आहे. आणि हे गुत्तेदारांनी आणि आमदार साहेबांनी लक्षात घ्यावं. एस्टिमेट पद्धतीने आहे ते न करता काहीतरी पळवाट करून आपलं स्वतःची झोळी भरून घेण्याचं गुत्तेदार आमदार साहेबांनी थोडंसं लक्ष देऊन याकडे नियोजन जे काय एस्टिमेट पद्धतीने काम आहे ते काम करून घ्यावं, अशीच मी आमदार साहेबांना विनंती करतो.
काम करत आहे.
नाव हिराबाई नागोजी. हिराबाई नागोजी. मग एक महिना झालं या नाली बांधत तसं घरात हा मला जाय ना हाले, कोण्या दुकानाला जाय ना हाले, काय ना हाले, उतरा बी ये ना हाले, उच झाली नाली. मग या डोसक्याची नाली झाली. गुत्तेदार म्हणाला आमच्या करणं होईना म्हणजे टाकणं होईना म्हणजे माल टाक म्हणल्यानं.
आम्ही
मुक्ती अध्यक्ष रहाटी खुर्द, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. आज आमच्या गावामध्ये जवळपास 6 महिन्यापासून माननीय आमदार राजेशजी पवार यांच्या निधीतून आमच्या येथे जवळपास 6 कोटीचे निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी मंजूर झाला असताना या ठिकाणी आमच्या गावामध्ये जे काही रस्त्याचे म्हणा, नाल्याचे म्हणा कामं होत आहेत, ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहेत. हा जो काही रस्ता आहे याला जे काही बेड पाहिजे, याला जे काही मटेरियल पाहिजे, प्रत्येक हांडीमध्ये कमीत कमी 8 ते 10 सिमेंटचे पोते वापरायला पाहिजे आहे ना, परंतु याच्यामध्ये कमीत कमी 4-5 हांड परत ते एक एक बॅगा वापरून एकदम निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी होत आहे. दुसरी समस्या, आमच्या गावामध्ये जे काही नाल्या झाल्या आहेत, रस्त्याच्या बाजूने जे काही नाले आहेत त्या नाल्या एकदम त्यांची उंची वाढवून टाकली आणि पाणी जायला कुठंच आधार नाही. आलेलं पाणी प्रत्येक नागरिकाच्या घरामध्ये घुसत आहे. तरी ह्या कामावर कुठल्याही गुत्तेदाराचं किंवा कोणाच्या गावातला कोणाला विश्वासात घेतलं नाही, नाही ना ग्रामपंचायतला, नाही ना कुठल्या ग्रामपंचायत सदस्याला किंवा कुठल्या सोसायटीच्या मेंबरला कोणालाही विश्वासात घेतलं नाही. या ठिकाणी आले, आपल्या आपल्या मनानं कामं चालू केलेले आहेत. आणि विशेष बाब म्हणजे ज्यावेळेस आमच्या इथल्या काही सुजाण नागरिकांना त्या गुत्तेदाराशी कॉन्टॅक्ट केला, साहेब हे आमच्या गावामध्ये असे निकृष्ट दर्जाचे काम होत आहेत, या कामाचं काही सांगा आम्हाला, तर त्यांनी सरळ या भाषा वापरलेली आहे अशी की तुम्हाला जे होईल ते करून घ्या, आम्हाला आम्ही कोणाला भेट नाही किंवा कोणाला काही घेणं देणं नाही, आम्हाला जसे काम करायचे ते आम्ही करू, आम्हाला कोणाची भीती नाही किंवा आम्हाला कोणाचं काही घेणं देणं नाही. अशा पद्धतीची भाषा ही मुरेरा ही अरेरावी ह्या गुत्तेदाराकडून येते कुठून? यांच्या का बापाचा पैसा आहे हा? नाही, जनतेचा पैसा आहे, जनतेच्या सेवेसाठी वापरला पाहिजे. परंतु ह्या लोकांची, ह्या धनदांडग्या लोकांची भाषा ही एकदम अरेरावीची, एकदम दडपशाहीची भाषा आहे. ही भाषा, असली वर्तणूक आम्ही या गावामध्ये खपून घेणार नाही. यापुढे अशा पद्धतीचे काम आम्ही या गावामध्ये होऊ देणार नाही.